नंदना दत्तराज बरवा तारी, भवा दुस्तरी दत्ताचा प्रतिपाळ करी, सदा विघ्ने अनंत निवारी, करुणा मी तुझ भाकितो अवधूता
धावणी.
सर्वप्रथम माझे गुरुवर्य, ज्ञानयोगी, ज्ञानचक्षु, दयाळू, मयाळू, प्रेमळ असणारे भगवानगिरी बापू, त्यांच्या चरणी नतमस्तक व सर्व गुरुबंधू, गुरुभगिनी यांच्या चरणी सुद्धा नतमस्तक. मला काही असं बोलायला काही येत नाही आणि बोलण्याचा प्रयत्न करते तुमच्यासमोर दोन शब्द.
थोडा शक्य होत थोडं बोला ना, आवाज थोडा मोठा.
जीवन आपलं खूप महान भाग्यवान आहे. मी जाणलं, माझ्या घरी लहानपणापासूनच होती दत्त महाराजाची भक्ती, सासरी पण होती आणि माहेरी पण होती. मात्र मी जाणीत नव्हते. आता या 5-10 वर्षामध्ये जाणलं. आणि कारण एक विशेष झालं माझ्यामध्ये, त्याग झाला. माझं नावही आहे रेणुका आणि त्या देवीला रेणुका देवी असो, देवाचं कोणतंही नाव असो, त्यांना त्यागच असतो. माझा त्याग म्हणजे माझे मिस्टर मिलिटरीमध्ये आहेत आणि मला मेन म्हणजे मूलबाळ नव्हतं. 14 वर्षाच्या नंतर हा बाळ झाला मला. या बाळाचीच थोडीशी कहाणी सांगते मी. माझ्या घरचे आहेत इथंच, माझे सासू सासरे आहेत, मावस सासू आहे, सासरे पण आहेत. माझ्या घरीच दत्त महाराजाचीच होती सर्वश्रेष्ठ भक्त करणारे सगळे काही. मात्र थोडी अशी दूर होते, एवढे जवळ नव्हते. मी करायची, म्हणायची मला सारखी दत्त दत्त केल्यानं काय होते, सारखं दत्त दत्त केल्यानं काय, बाळ बाळ म्हणून तर तरसायली, असे अनेक अनेक उदाहरणं व्हायचे. मात्र मला काहीही वाटायचं नाही. म्हणजे लहानही होते मी आणि मला द्वेष कोणता, मत्सर कोणता काही कळायचंही नाही. आता आई आमच्या आहेत समोर इथंच, ते म्हणायच्या मला सतत, तू हसतही हस, हसतच आहे, तू चांगलंच होईल कधी पण, अशा म्हणायच्या. आणि आमच्या सासूबाई पण म्हणायच्या, एकच होते त्याचा त्रिलोकी झेंडा लागते, एकच देते, असं म्हणून मला समाधान करायच्या. एके दिवशी मग आमच्या घरीच गडी होता, याचा मातंग समाजाचा. त्यानं मग आम्हाला नेलं याच्यामध्ये नवसाला, हे आहे आमच्या गावामध्ये हस्तर, तालुका हस्तर, जिल्हा नांदेड, गाव हस्तर आहे. आणि ते तो खंडोबा नावाचं एक दैवत आहे, फार पूर्वीचं दैवत आहे. तो दैवत म्हणजे कोणालाच खाली जाऊ देत नाही, म्हणजे त्याचं विशेष आहे. आणि तो गळ टोचणार आहे, म्हणजे शरीरामध्ये ते तेवढं काय मला माहित नाही, शरीरामध्ये असं पाठीमागून घालते तर समोरून काढते तर जशी तलवार.
तसं ते गळ त्याचं नाव आहे. आणि त्याला ती बकरीचा काही नैवेद्य असते. मग असं घेऊन गेले, मला तर माहित नव्हतं. आता आमच्या सासूबाईची भावना झाली की आता म्हणायलाच तर मग चला नवस करूया. मग गेले आम्ही, मिस्टर पण होते माझे, आम्ही दोघं पण गेले. आणि तिथं मग त्यांनी त्या खंडोबाच्या पुढे, देवापुढे आम्हाला असं बसवलं, वटी भरायला लावली, वटी भरली, प्रार्थना केली आणि मग ती बोलायला सुरू झाली. मला असा खूप मग संताप आला. ते बोलले काय, एक बकरं देईन, एक बाळाला जन्म घालायला लागेल तुला, एक बकरं देईन, गळ टोचीन आणि खोबरं वगैरे असं ते महाप्रसाद म्हणून करीन आणि नवस असा पूर्ण करून पाया पडायला लावले. मी सावध झाली तिथंच. मला एकदम असा राग आला, घाम फुटला. नाही पाहिजे म्हणलो, मला बाळ नाही पाहिजे, त्या जीवाची हत्या करून मला बाळ नाही पाहिजे. त्या क्षणी तिथंच आमच्या सासूबाई होत्या, आता ते वारल्या, स्वर्गवासी झाल्या, म्हणता येत नाही म्हणून तसं काही. त्या क्षणी म्हणल्या, असं नसते म्हणल्या, असं कुठं असते का म्हणल्या, हे एवढं दैवत आहे म्हणल्या. त्या क्षणाला असं म्हणल्या, असं नाहीच करायचं, मला दुसरं लग्न करून द्यायचं म्हणल्या मला. असं आमचं जर नाही ऐकायचं असेल तर लग्न करावं लागेल म्हणले आता दुसरं. ठीक आहे, काय हरकत नाही. ती वटी भरलेली तशीच ठेवली आणि ते त्यांना हात जोडला त्या महाराजाला मी, की महाराज मी काही असं करू शकत नाही म्हणलं, तुमची इच्छा काय आहे ते आम्ही पैसे दान करू, अन्नदान करू, हे काय असं मी म्हणू शकत नाही आणि पाया पडू शकत नाही. मला देणारा वरे बसलेला आहे दात्या, त्याला दया. मग असे आम्ही घरी आलो. घरी आल्याच्या नंतर मग सर्व काही नाराज झाली. मी गेली माहेरी, माझ्या मी माहेरी गेली, वादवाद झाली घरामध्ये. मग त्याच्यानंतर मग आसामला गेलो आम्ही, आसामला दवाखाना केला, नागपूरला गेला, असे बरेच ठिकाणी केला. 14 वर्षे म्हणजे एक दिवसही खाली गेला नाही माझा. माझे गुरुमाऊली सतत म्हणायचे, एक सांगितली होती कहाणी त्यांनी शबरी मातेची, हमेशा म्हणा बाबा मला फळ द्या, बाबा मला अंगारा लावा. मी असं माझा हट्ट मी दाखवायची त्यांना की हमेशा प्रत्येकाला माझ्या बराबरच्याला झालं. 5 भाऊ आहेत मला, पाचही भावाचे माझ्या माघारी लग्न, म्हणजे मी छोटी असून त्यांचे प्रथम लग्न झाले, माझं प्रथम झालं, त्यांचे आखरीला झाले. त्यांना सगळ्यांना एका वर्षाच्या आत आत लेकरं झाले. माझ्या घरी आई वडील आहेत, तो पण दुःखी होते, तर माझ्या विनच थोडंसं अधुरं होतं. सगळ्या देवाला असं डोक्यावर ठेवलं, ते जेवढे काही दैवत आहेत ते असे आजूबाजूचे लोकांनी सगळ्यांनी नवस केले, कोणताही देव पावला नाही. आखरी शेवटी मग अचानकच प्रभू आपले आमचे बापू, आम्ही फोनवर बोलत असतो, मात्र त्यावेळेला 11:30 रात्रीच्या रात्रीला फोन लावला मला.
अचानकच काय प्रभूला दया आली की, हो, अचानकच फोन आला, देवदत्त माय, देवदत्त, देवदत्त, देवदत्त. आम्ही आश्चर्यच झालो. मिस्टर पण असे शेजारीच होते, आम्ही सगळेजण झोपलेलीच होतो. अचानक फोन आला, देवदत्त माय, देवदत्त. असे म्हणजे मला असा आनंद मावना, कस काय झाला एवढा, कस काय चमत्कार झाला. रात्रीचा समय पाहिला तर काहीच नाही, एवढा शब्द दिला, माय चांगलं होते, आनंद देवदत्त, आनंद. हा जो प्रसाद आहे तो आपल्या बापूचाच आहे. बस त्याच्यानंतर माझे दोन शब्द मी असे बोलून क्षमा मागतो. आनंद देवदत्त.
माऊलीच्या चरणी.
सर्वांना आनंद देवदत्त, आनंद देवदत्त.
आनंद देवदत्त.
आनंद देवदत्त कल्याण बापू.
खूप.